महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अवंतीनगर यशनगर भागातील 6 कमानी 14 कमानी नाल्यांची पाहणी करून कामाचा आढावा घेतला.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अवंतीनगर व यशनगर परिसरातील 6 कमानी व 14 कमानी नाल्याची प्रत्यक्ष पाहणी करून सुरू असलेल्या कामांचा सविस्तर आढावा घेतला. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने 6 कमान व 14 कमान येथे नाल्याचा प्रवाह वळवल्यामुळे त्या ठिकाणी परिसरातील शेतकरी व त्यांचे प्लॉटधारक आहेत त्यांना नोटीस देण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीने त्यांना नोटीस देण्यात आली. त्यामध्ये उत्तमराव निकाळजे, सुधाकर चिठ्ठ्याल, गंगाई सपाटे, रामचंद्र हत्तुरे, सुरेश सपाटे, मनोहर सपाटे, प्रसन्न निकाळजे, प्रशांत निकाळजे, सुधीर देशमुख, प्रवीण निकाळजे, उल्लावा निकाळजे, पूनम निकाळजे, वर्षा कांबळे, विजय जानकर, मीनाक्षी जानकर, जयदेवी जानकर आणि शिवानंद धुम्मा या नागरिकांना नाल्याचा प्रवाह वळवणे अथवा नाल्यावर अतिक्रमण केल्याबाबत नोटिसा देण्यात आल्या आहेत. पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अवंतीनगर परिसरातील 6 कमान आणि 14 कमान नाल्याच्या परिसरातील स्थितीचा तपशिलावर आढावा घेतला. त्यांनी संबंधित विभागाला नाल्याचे रुंदीकरण व खोलीकरण तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले. महानगरपालिकेकडून पोलीस बंदोबस्तासह 3 मोठे पोकलेन, 4 JCB आणि 6 डंपर यंत्रणा तैनात करून रुंदीकरण व खोलीकरणाचे कामे प्रत्यक्ष सुरू करण्यात आली आहेत. तसेच 25 पोलीस बंदोबस्त, 40 महापालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या कारवाई दरम्यान उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, किशोर सातपुते, विभागीय अधिकारी जावेद पानगल तसेच संबंधित विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले की शहरातील सर्व प्रमुख नाले प्रवाही ठेवणे, त्यांचे रुंदीकरण व खोलीकरण करणे ही महापालिकेची प्राथमिक जबाबदारी आहे. नाल्यावर अतिक्रमण करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. तसेच नाल्याचा प्रवाह रोखणारी कोणतीही कृती करू नये. महापालिकेच्या वतीने नागरिकांना स्वच्छ व प्रवाही नाला व्यवस्थापनासाठी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.